आपले नांदेड परिक्षेत्राचे IG Shahaji Umap साहेब आज लातूर इथे दौऱ्यावर आलेले आहेत. त्यामुळं आम्ही काही विषयांवर त्यांच्याशी चर्चा करणं आणि त्यांचं लक्ष वेधून घेणं याच्यासाठी आज मी व माझे सर्व भारतीय जनता पक्षातले सहकारी आम्ही सगळ्यांनी उमाप साहेबांची भेट घेतली. प्रामुख्याने दोन विषयांवर आमची चर्चा झाली, ती म्हणजे लातूरमधली ट्रॅफिक समस्या. प्रत्येक चौकामध्ये जो ट्रॅफिकला आपल्याला ट्रॅफिक जॅम होतोय आणि स्पेशली ॲम्ब्युलन्सेस वगैरे जात असताना त्याच्यामुळं जो कुणाच्या जीवाला सुद्धा हानी होण्याची जी शक्यता उद्भवते, तर त्याच्यावरती समस्या आपण पब्लिक आणि प्रशासन दोघांच्याही पार्टिसिपेशनमध्ये काय याचं निर्मूलन करता येईल ट्रॅफिकच्या ज्या समस्येचं आहे त्याच्यावरती सर्वंकष चर्चा झालेली आहे. लवकरच आम्ही सर्वजण मिळून एक कार्यशाळा घेण्याचा मानस आहे की ज्याच्यामध्ये पब्लिक पार्टिसिपेशन असेल, NGOज असतील, पत्रकार असतील आणि पोलीस डिपार्टमेंट असेल. त्याच्यातून काय होईल की आपण जे म्हणतोय ते प्रशासनालाही समजेल आणि त्याच्यातून प्रॅक्टिकल असे मार्ग निघतील आणि ट्रॅफिक सुरळीत होईल अशी अपेक्षा व्यक्त करते.
आपल्याकडे ट्युशन एरियामध्ये बाउन्सर वापरायचे एक नवीन पॅटर्न सुरू झालेलं लातूरमध्ये.
आणि माझं दुसरं जे निवेदन मी उमाप साहेबांना दिलेलं आहे ते नक्कीच ट्युशन एरियातली वाढती गुन्हेगारी, ट्युशन एरियात होणारा गदारोळ आणि तिथे पोलीस चौकी आहे पण पोलीस चौकीवर स्टाफ पर्याप्त नसतो किंवा उपलब्ध नसतो, तर त्याच्याकडे त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज उमाप साहेबांची भेट घेतली. ट्युशन एरियामध्ये जो बाउन्सर संस्कृतीबद्दल आपण बोलताय, नक्कीच ती बाब विशेष बाब म्हणून सर्वांनीच लक्ष द्यायला पाहिजे, कारण विद्यार्जन करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून जर ट्युशन चालकांना भीती वाटत असेल तर मग आपण लातूरकर, सुसंस्कृत लातूरकर आहोत का, हा प्रश्न नागरिकांच्या मनात तयार होतोय. नंबर 1. नंबर 2, आपण बाउन्सर घेऊन लातूरमध्ये गुन्हेगार आहेत असं आपण त्याला ॲक्सेप्ट करतोय का, हेही सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, लातूर हे शांत, म्हणजे आंबेजोगाईचे लोक म्हणतात की आम्हाला लातूर जिल्ह्यात जायचं आहे म्हणून, तर अशा लातूरची ही सुसंस्कृत लातूरची जी एक ट्रेडिशन आहे, जी आमची संस्कृती आहे, ती वेगळ्या वेगळ्या अर्थकारणामुळं, ट्युशनच्या वेगवेगळ्या गोष्टीमुळं खराब नाही व्हायला पाहिजे, नंबर 1. आणि तिसरं ह्याच्यातलं महत्त्वाचं आहे की ट्युशन एरियामध्ये ड्रग्जचा वापर मोठ्या प्रमाणात होतो अशा पालकांच्या कंप्लेंट्स येत आहेत, तर त्याकडेही माननीय IG महोदयांचं आम्ही लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातून लगेच काही होईल माहिती नाही, पण यातून नक्कीच आजपासून वेगवेगळ्या लोकांच्या इंटरेस्टच्या कामांना आपण लक्ष वेधणं, प्रशासनाचं लक्ष वेधणं आणि लोकांना सोबत घेऊन त्याच्यातून निरसन करणं हा प्रयत्न आमचा चालू आहे.